मंदिरे धर्म म्हणून नाही, पण कला म्हणून मात्र पाहण्यासारखीच असतात. हिंदू धर्मामध्ये चारधाम यात्रेला अत्यंत महत्त्व आहे. या चारधाम यात्रेतील सर्वात महत्त्वाचं जर कोणतं धाम असेल तर बद्रीनाथ. हे बद्रीनाथचं मंदिर आणि तिथल्या दरीत वसलेलं हे मंदिर अक्षरशः निसर्ग सौंदर्याचा, हिमालयातील निसर्ग सौंदर्याचा, गिरी सौंदर्याचा, पर्वत सौंदर्याचा अत्यंत उत्कृष्ट नमुना. धर्म म्हणून नाही, पण कला म्हणून ही मंदिरं नक्कीच आपल्या मनात ठसली जातात. बद्रीनाथ मंदिराच्या 360 डिग्री जेव्हा तुमची नजर फिरते, तेव्हा आपल्या पूर्वजांनी इथेच हे मंदिर का बांधलं, या दरीतच का बांधलं आणि या निसर्ग सौंदर्यातच का बांधलं, याबद्दल आपला अभिमानाने ऊर नक्कीच भरून येतो. मंदिरचं बांधकाम तर अक्षरशः सुअप्रतिम, अप्रतिम आहे, पण तिथलं सौंदर्य आणि तुमचं आमचं मन स्थिरस्थावर करतच नाही. इथलं सौंदर्य तुम्हा आम्हाला भुरळ घालतं म्हणजे घालतं. समोरचं दिसणारं मंदिर अप्रतिम हिंदू मंदिरशास्त्राचा नमुना. धर्म म्हणून नाही हो, पण हिंदू मंदिरं कला म्हणून, निसर्ग सौंदर्याचा आविष्कार म्हणून नक्कीच पहाच.